शेतामध्ये ध्वजारोहण करून आंदोलन केलं जाणार आहे आणि प्रत्येक शेतामध्ये सभा देखील घेतल्या जाणार आहेत.
शेतामध्ये तिरंगा फडकवला.
यापूर्वी मी तुम्हाला सांगितलं की मुख्यमंत्र्यांना शक्तीपीठ रस्ता करायचा आहे असं सांगितलेलं आहे. त्यांनी आपली भूमिका काही दडवून ठेवलेली नाही, परंतु आपल्याला कोणाला लादायचा नाही, ही त्यांची भूमिका आहे. मला वाटतं आम्हाला लोकप्रतिनिधींना शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय मला वाटतं शक्तीपीठ रस्ता आता होणार नाही. आम्हाला अनेक मार्ग त्यांनी सुचवलेले आहेत, त्यातला जो मार्ग चांगला असेल, कमीत कमी बागायती जमीन जाईल, जिथं शेतकरी समाधानी असेल त्या ठिकाणी शक्तीपीठ रस्ता होण्याची भूमिका मुख्यमंत्र्यांनी मांडलेली आहे.
सर, पण या संदर्भात ज्यावेळी ऑनलाईन बैठक झाली त्यावेळी सतीश पाटलांनी एक दावा केलेला आहे की प्रस्तावित जो खर्च या सगळ्या शक्तीपीठ महामार्गासाठी देण्यात आलेला होता त्याचा आकडा आत्ताच वाढवण्यात आलेला आहे.
आता बंटी पाटील हे नवीन आर्किटेक्ट झालेले आहेत, ते मला काय माहिती नव्हतं. म्हणजे त्यांचं ज्ञान इतकं प्रगल्भ झालं आहे या विषयातलं, त्यांची मला काही माहिती नव्हती. परंतु असं कधी होत नाही. शेवटी किती किलोमीटर रस्ता असतो, सिमेंट कॉन्क्रीटचा असला तर त्याला गुणिले किती खर्च, त्याचं RCC बांधकाम काय असतं, पूल काय असतात, त्यावर ठरत असतं. असे दर वाढवून कधी वाढत नसतात. मला वाटतं त्यांचा गोड गैरसमज असावा.
नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेल फॉलो करा.